Manchar police station हद्दीत मागील बरेच दिवसांपासून मोटारसायकल चोरीच्या घटना घडल्या होत्या. याबाबत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी मोटारसायकल वाहन चोरी करणाऱ्या चोरट्यांचा शोध घेण्याच्या सूचना दिल्यानं पोलीस निरीक्षक अरुण फुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे यांच्या आदेशानुसार मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस हवालदार तानाजी हगवणे, शेखर भोईर, पोलीस कॉन्स्टेबल योगेश रोडे, अविनाश दळवी, अजित पवार यांनी मंचर शहरात नाकाबंदी करत असताना त्यांना एका स्प्लेंडर मोटारसायकलवर तीन इसम विना नंबर प्लेट वापरून फिरत असताना दिसले. त्यावेळी त्यांच्याकडे पोलिसांनी त्यांच्या वाहनाबाबत चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणतीही कागदपत्रे मिळून आली नाहीत. पोलिसांनी सदर वाहनाचे चासीस व इंजिन नंबरवरून वाहनाचं तपशील घेतला असता सदर वाहन हे मंचर पोलीस स्टेशन येथील चोरीच्या गुन्ह्यातील असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचं नाव सूरज संतोष बीडकर, राहणार साकोरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असं असल्याचं सांगितलंय व त्यांच्यासोबत दोन अल्पवयीन साथीदार असल्याचं समजलंय. आरोपी सूरज संतोष बीडकर न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने त्यास न्यायालयीन कस्टडी दिली आहे. इतर दोन अल्पवयीन बालक यांच्याकडे चौकशी इतर ठिकाणी मोटारसायकल चोरी केली असल्याचं सांगितलंय. पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण 14 मोटारसायकल हस्तगत केल्यात. हस्तगत मोटारसायकलींपैकी 9 वाहनांच्या मालकांचा शोध लागला असून सदर चोरी मंचर, खेड, चाकण पोलीस स्टेशन हद्दीत झाली आहे. उर्वरित 5 मोटारसायकल मालकांचा शोध पोलीस घेत आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे, पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस हवालदार तानाजी हगवणे, पोलीस हवालदार Shekhar Bhoir, police constable Yogesh Rode, police constable Avinash Dalvi, police constable Ajit Pawar हे करत आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण फुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे, पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस हवालदार तानाजी हगवणे, पोलीस हवालदार Shekhar Bhoir, police constable Yogesh Rode, police constable Avinash Dalvi, police constable Ajit Pawar यांनी सदरची कारवाई पार पाडून सदरचे मोटारसायकल हस्तगत केल्या.
दिनांक 22/6/2024 रोजी मंचर पोलीस स्टेशनमध्ये नाकाबंदीचं आपण आयोजन केलेलं होतं. नाकाबंदीदरम्यान मी तसेच पोसई सेठे तसंच स्टाफ आम्ही नाकाबंदीसाठी हजर असताना एक ट्रिपल सीट मोटारसायकलवर तिघंजण आले. त्यामध्ये त्या गाडीला नंबर नव्हता. आम्ही त्यांना थांबवून त्या गाडीबाबत चौकशी केली तर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. आम्हाला त्या गाडीचा संशय आल्याने आम्ही पोलीस स्टेशनला आणून त्या गाडीसंबंधी आम्ही चौकशी केली असता ती गाडी ही गावडेवाडी येथून सूरज संतोष बिडकर व त्याच्याबरोबरचे दोन विधिसंघर्षित बालक असे यांनी तिथून चोरल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही संतोष बिडकर यास सूरज संतोष बिडकर यास आम्ही नमूद गुन्ह्यामध्ये अटक केली. अटक केल्यानंतर माननीय न्यायालयाकडे आरोपीस हजर केले असता MCR झाला. त्यामध्ये त्यानंतर आम्ही जे विधिसंघर्षित बालक होते दोन, त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी ज्या गाड्या त्यांनी चोरी केलेल्या आहेत त्या कुठे ठेवलेल्या आहेत त्यावर सांगितले असता आमच्या स्टाफनी सदरच्या गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत. नमूद गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत 10 गाड्या रिकव्हर करून त्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. उर्वरित तपास चालू आहे. विधिसंघर्षित बालकास ताब्यात घेऊन त्यांना बालन्याय मंडळासमोर हजर करीत आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय SDPO Sudarshan Patil so खेळ विभाग तसेच अपर पोलीस अधीक्षक सो तसेच माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. तपास चालू आहे.